नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय पौष्टिक तेवढी स्वादिष्ट रेसिपी बनवणार आहोत. तुम्हाला विश्वास नसेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि ही जी रेसिपी आपण बनवणार आहोत ना, ती ज्वारी पिठापासून बनवणार आहे. त्यामुळे ही रेसिपी खूप जास्त उपयुक्त तर आहेच, सोबत वजन कमी करण्यासाठी तसेच गहू तांदूळ चालत नसणाऱ्यांसाठी अतिशय उपयोगी आहे. चला तर मग रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूया. ही रेसिपी बनवण्यासाठी खूप साऱ्या भाज्यांचा वापर मी इथे केला आहे. घरात फ्रीजमध्ये असतील तेवढ्या सर्व प्रकारच्या भाज्या बारीक कट करून घेतल्या आहेत. आता यात घातलं आहे खूप बारीक चिरलेली ढोबळी मिरची आणि सोबत बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. यानंतर यात घातले आहे अगदी बारीक किसलेलं गाजर आणि सोबतच मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीरही घालायची आहे. आणि आणखी यात तुम्ही फरसबी, कोबी अगदी बारीक फाईनली चिरूनही घालू शकता. आता छान चव यावी म्हणून यात मी पुढे 2 हिरव्या मिरच्या कट करून घातल्या आहेत. आणखीन काही वापरायचे असेल तर तेही यात तुम्ही वापरू शकता, जसं की हिरवे वाटाणे. ह्या भाज्या पदार्थामध्ये इतक्या जास्त चविष्ट टेस्टी लागतात, कारण की या सगळ्या मी खूपच बारीक बारीक कट करून घेतल्या आहेत. आता यात घालूया पाव छोटा चमचा हळद. हळदीमुळे पदार्थाचा छान रंग येतो, सोबत पदार्थाची चवही थोडी एनहान्स होईल. आता यात घालूया 1 छोटा चमचा जिरे, सोबतच पाव छोटा चमचा धना पावडर. आणखी यात पुढे घालायचे आहे चिली फ्लेक्स. एक चटपटीत स्पायसी फ्लेवरसाठी यात मी चिली फ्लेक्स वापरले आहे. आता यात वापरूया 1 चमचा पावभाजी मसाला, पदार्थ आणखी टेस्टी होण्यासाठी. आणि आता यावर चवीनुसार मीठ घालायचे आहे. आता बस हे सर्व जिन्नस एकत्रित मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून यात जे मीठ घातले आहे ना ते यात मॉइश्चर रिलीज करेल. यानंतर पुढे यात आपण पीठ मिक्स करून घेऊयात. तर इथे सर्व भाज्या मिक्स करून घेतल्या आहेत. तर यात आपण घालूया ज्वारीचे पीठ. तर या स्पूनने 3 स्पून ज्वारी पीठ मी घालते. यात ज्वारी पीठ मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं करून पीठ यात घालायचं आहे आणि नंतरच हे मिक्स करायचं आहे.
म्हणजे पीठ हे कमी क्वांटिटीमध्ये वापरायचे आणि भाज्यांचे प्रमाण जास्त घालायचे, तरच हा पदार्थ सुपर टेस्टी आणि पौष्टिक हेल्दी बनेल. त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला वजन कमी करायचे किंवा काही हेल्दी खायचं आहे तर हा पदार्थ नक्कीच बनवा. आणि यात बारीक रवा आपण पुढे वापरूया. तर इथे 2 स्पून रवा घालायचा आहे. पदार्थ छान टेक्स्चर तर येईल, सोबत कुरकुरीतपणाही मस्त येतो. तर रवाही यात मी मिसळून घेते. पिठात रवा मिक्स करून झालाय. आता यात 2 चमचे दही घालायचे आहे. दही किंचित आंबटसर असावे, यामुळे पदार्थाला छान असा टँगी फ्लेवर तर येतोच, सोबत पदार्थ आणखी जास्त सुपर टेस्टी लागतो. सर्व जिन्नस एकत्रित मिसळून यावीत यासाठी आता यात लागेल असे पाणी टाकून याचे पातळसर म्हणजेच सेमी लिक्विड बॅटर तयार करायचे. अगदी मी व्हिडिओत बनवते अगदी सेम त्याचप्रमाणे. पीठ मठ्ठ्यासारखे पातळही नाही किंवा अगदीच घट्टसरही नाही बनवायचे. तर हे पहा, असे सेमी लिक्विड बॅटर तयार झाले आहे. परफेक्ट. आता हे मिश्रण 5 ते 10 मिनिटासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवूयात. 10 मिनिटे झाले आहेत. मिश्रणावरील झाकण बाजूला काढूयात. पीठ छान भिजले आहे. तरीही यात या स्पूनने अर्धा टीस्पून बेकिंग पावडर वापरायची आहे. स्पूनने मस्त ती मिक्स करून घ्यायची आहे. होय, इथे आपण सोडा नाही तर बेकिंग पावडरचा वापर केलेला आहे. बेकिंग पावडरमुळे हा जो पदार्थ आपण बनवतो तो अगदी मस्त फुगतो, आतून अगदी मऊसूद जाळीदार बनतो, छान स्पॉन्जिनेस येतो पदार्थाला, सोबत टेक्स्चरही सुंदर येते. पीठ छान मिक्स झालंय. हे थोडा वेळ बाजूला ठेवून पुढच्या प्रोसेसकडे वळूयात. आता कढईही गरम करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये फक्त चमचाभर तेल किंवा साजूक तूप घालायचे आहे. मी इथे तेलच वापरले आहे. तेल गरम झाले की यात थोडीशी मोहरी साधारण अर्धा चमचा घालायची आहे. मोहरीमुळे पदार्थ दिसतो छान, सोबत पदार्थाची चवही वाढते. मोहरी तेलात तडतडल्यावर यात थोडासा हिंग घालायचा आहे. हे टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला हिंग खूप जास्त आवडत नसेल तर स्किप करा, पण याच्यामुळे पदार्थाला जो सुगंध येतो ना तो फार मजेशीर असतो. सोबत यात सफेद तीळही घातले आहे.
सर्व जिन्नस तेलात व्यवस्थित क्रॅकल फुटायला हवी आहेत. तर यात थोडीशी चिली फ्लेक्स घालायची आहे. यामुळेच पदार्थ दिसायला सुंदर, आकर्षक आणि चविष्ट बनतो. हे पहा, इथे कढईतील तेलही व्यवस्थित गरम झाले आहे. सोबत यात वापरलेले मसालेही अगदी छान भाजलेले आहेत. आता या ठिकाणी आपण जे पिठाचे मिश्रण बनवून ठेवले आहे ना, ते सगळे मिश्रण या कढईत घालायचे आहे. आता हे मिश्रण चमच्याने कढईवर असे पसरून घ्यायचे आहे. मिश्रण असे पसरवल्यामुळे ते आतपर्यंत शेकले जाईल. तुम्हाला विश्वासच बसणार नाही की हा नाश्ता आपण ज्वारी पिठापासून बनवला आहे. इतका टेस्टी हा बनतो. सोबत यात आपण भरपूर भाज्या वापरलात ना, त्यामुळे तर तो आणखीनच चविष्ट बनतो. आणि याच पद्धतीने तो बनवलात. आता बऱ्याच जणींना भाकरी जमत नाही, बनविताना तिला चिरा पडतात, भाकरीचे तुकडे पडतात असे होते, पण आपण या पद्धतीने ज्वारीचा पदार्थ बनवून खाऊ शकता. यावर मी असे टोमॅटोच्या चकती ठेवल्या आहेत. हे असे दिसायलाही आकर्षक दिसते व पदार्थ आणखीन जास्त हेल्दी बनतोच. आता यावर आपण झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटे शिजवून इथे गॅस हा लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. यावरील झाकण बाजूला काढूया. हे पहा, वरतून हा पूर्णपणे शिजला आहे. आणि आता आपण काय करूया तर आता आपण प्लेटच्या सहाय्याने याला फ्लिप करून घेऊया. दुसऱ्या बाजूनेही चांगला शेकण्यासाठी यावर थोडंसं तेल घालूया आणि मध्येच हा तुटू शकतो. तर यात आपण पीठ कमी भाज्या जास्त वापरल्या आहेत, त्यामुळे हा पदार्थ मध्येच तुटू शकतो. त्यामुळे खाली प्लेट लावूनच त्यावर हा नाश्ता काढून घ्यायचा आहे. तर हे पण किती सुंदर कुरकुरीत नाश्ता बनला आहे आणि अगदी थोड्या तेल तूपमध्येच हा नाश्ता आपण शेकून घेतलेला आहे. आणि दुसरी बाजू आहे ना, त्या बाजूनेही हा नाश्ता कुरकुरीत होण्याकरिता ठेवायचा आहे. दुसऱ्या बाजूनेही हा नाश्ता व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही नाश्ता छान शेकला आहे. लगभग 3 ते 4 मिनिटे लागली आणि आता आपण अगोदरच्या सेम टेक्निकनेच हा नाश्ता प्लेटवर काढायचा आहे. परफेक्ट. हे पहा, अगदी कुरकुरीत पदार्थ बनवून तयार आहे. तर इथे आपला ज्वारीचा pancake बनवून बिलकुल तयार आहे, जो की खायला खूप जास्त टेम्पटिंग लागतो.
तर आता याचे पीसेस करून घेतले आहेत आणि सगळ्यांसोबत तुम्ही आजचा हा ग्लूटन फ्री नाश्ता शेअर करून पहा. नक्कीच आजचा हा नाश्ता तुमच्या घरातल्यांना नक्कीच खूप जास्त आवडेल. सगळे अगदी आवडीने मागून मागून खातील इतका चविष्ट हा बनतो. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि हो, चॅनलला subscribe करा. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.